नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया Balumamachya navan changbhal. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, नाना म्हणत असतो, मामा ती अक्का तळावर येऊन गेली आणि उतारासुद्धा करून गेली, हे समध्या लोकांना समजलं आहे. आणि सर्व लोक हेच म्हणत आहेत की ती मामाच्या मदतीसाठी आली होती आणि मेंढासनी ती आता बरं करणार, असे सर्व लोक म्हणत आहेत. बापू म्हणू लागतो, मामा तुमच्या मदतीला येणार एवढं कोण मोठं आहे आणि मेंढरासनी तुम्हीसुद्धा बरं करू शकताय, पण तुम्ही का करत नाही तेच समजना झालं आहे मामा. मामा म्हणतात, अरे ते आता उतारा करून गेल्या नव्ह, तिला माहीत असेल काय करायचं काय नाही, तिच्या अंगामध्ये देवी येते नव्ह, तिला मग देवीनं सांगितलं असेल की काय झालं आहे काय नाही, कसा उतारा करायचा आहे, त्याच्यामुळे ती केले असेल. मग बघूया काय होतं आहे आता. नाना म्हणू लागतो, मामा तुम्ही असं का करत आहे काय समजना झालं आहे, तुम्ही बरं करू शकता पण तुम्ही करत नाही. आणि गावातले सर्व लोक म्हणत आहेत की मामाच्या मदतीला अक्का आली होती आणि उतारा करून गेले. मामा म्हणतात, अरे मग त्याला काय झालं, म्हणू देत की लोक, आता जे खरं आहे ते लोकांना कळलंच की मग त्यात काय एवढं. नानाची पत्नी बोलू लागते, मामा तुम्हाला सर्व जमतंय पण तुम्ही करत नाही आहे, पण तुम्ही आज असं का करत आहे तेच कळेना झाले आणि कशामुळं करत आहे, काय झालं आहे मामा, तुम्ही मेंढरासनी का बरं करणार आणि ती अक्का एवढी मोठी लागून गेली का की तुम्हाला ती मदत करू लागली आता. मामा सर्वांना हेच सांगू लागतात, अरे ते आता करून गेले आहे ना उतारा, मग बघूया मेंढरं बरं होतील की मग. आणि कसं आहे, तिला आता 5 तोळं सोनं देणार आहे म्हणून आपण सांगितलं आहे, मेंढरं बरं झाली की तिला द्यावं लागेल आपल्याला. नाना म्हणतो, होय मामा मी पेढीवर जाऊन येतो मग. मामा सांगू लागतात, बरं बरं मग काय आहे ते बघ, तिला द्यावं लागेल आपल्याला. चंदू येऊन सांगू लागतो, मामा मेंढरं तर काय गेलेली नाहीत पण तापले आहेत अजून. मामा म्हणू लागतात, बरं ठीक आहे, जेव्हा मेंढरासनी बरं वाटेल तेव्हा आपण आता इथून निघू. पुढे आपण पाहतो, अक्का इकडे पूजा करत असते, तिथे तात्या व तिची पत्नी आलेले असतात. पूजा झाल्यानंतर थोडा वेळ अक्का बसलेले असते, तेव्हा तिथे तात्याला विचारू लागते, अरे काय झालं, तुला सांगितलेलं काम केलेलं नाही अजून तू. तात्या म्हणू लागतो, कसलं काम अक्का आणि काय राहिलं आता आमच्याकडून. अक्का म्हणू लागते, अरे काय आठव की काय सांगितलं होतं मामाने, 5 तोळं सोनं देणार होतं, ते अजून मिळालेलं नाही मला, आणि ते सोनं घेऊन या लागले जाता.
तात्या सांगू लागतो, अक्का अजून मेंढरं पण बरं झालेले नाहीत, ते बरं झाल्यावर देतो म्हणून सांगितले होते, अजून तापलेत मेंढरं, त्यांना बरं झालं तर देतील ते मग. अक्का म्हणू लागते, अरे मेंढरं बरं होतील की मग, त्यात काय एवढं, आणि आता उतारासुद्धा मी केला आहे, जसं सांगितलं होतं तसं काम मी केलं आहे, आता मामांसुद्धा त्यांचा शबूत पाळला पाहिजे, जावा तुम्ही आणि घेऊन या आता. तात्या बोलू लागतो, असं व्हायला नको, पण ते नाही बोलले तर काय करणार, आणि मेंढरं बरं झालं तर देतो बोलले तर काय करायचं. अक्का म्हणते, ते काय बी नाही, आपण सांगितलं आहे त्यासने 5 तोळं सोनं पाहिजे, ते देतील, तो जा आणि घेऊन ये. पुढे आपण पाहतो रात्र झालेलं असते. सर्व लोक म्हणत असतात, मामा मेंढरं तर का अजून गेलेले नाहीत, पण तापलेले आहेत, ते केव्हा बरं होतील कोणास ठाऊक. नाना बोलू लागतो, मामा तुम्ही बरं करू शकता, तुम्ही बरं करा. मामा म्हणतात, अरे ते आता उतारा करून गेले आहे की, पाहूया काय होतं आहे आता. नानाला बापूला हेच वाटू लागतं की मामा काहीतरी कारण आहे त्याच्यामुळं करत नाही आहेत, पण काय कारण असेल त्यासने हा प्रश्न पडतो. दत्तूसुद्धा म्हणतो की काय असेल, कशामुळे मामा मेंढरासनी बरं करत नाही आहेत. इकडे मामा सर्वांसनी सांगत असतात, हे बघा देव मंदिरात फक्त नसतो या, मंदिर फक्त एक मूर्ती आहे, तिथे देव हा सगळ्या ठिकाणी असतो, आभाळामध्ये, ढगामध्ये, पानामध्ये, पाणीमध्ये, जिकडं पाहशीला तिकडं असतो या, पण ते तुम्हाला फक्त पाहायला आलं पाहिजे. आणि आपण फक्त चांगली कामं केली पाहिजेत. चांगली कामं केल्यानं देव तर पावतोयच की मग. लोकांना कधी खोटं बोलायचं नाही, कधी फसवायचं नाही. त्या भगवंताला कधी विसरू नका, नामस्मरण करा, असं मामा सर्वांनी सांगत असतात. पुढे आपण पाहतो सकाळ होते, तात्या तळावर आलेला असतो. मामा त्याला विचारू लागतात, काय रे तुला अक्काने इकडे धाडले का आणि 5 तोळं सोन्यासाठीच का? तात्या म्हणतो, होय मामा, त्याच्यामुळेच मी इथं आलो आहे. अक्का विचारत होती की 5 तोळं सोन्याचं काय झालं म्हणून आणि घेऊन ये असं मला बोलले आहेत. पुढे मामा बोलू लागतात, अरे काय केलं अक्कानं, उतारा फक्त करून गेले झालं, मेंढरासने अजून बरं वाटेना झालंय, 2 मेंढरंसुद्धा गेलेत आणि कसं द्यायचं र? 5 तोळं काय 10 तोळं सोनं देतो मी, पण माझी मेंढरं बरं झाली पाहिजेत, मेंढरासनी अजून बरं वाटेना झालंय. अक्काला सांग की कसं काय उतारा करून गेलं आहे ते, काय तुझ्या अंगामध्ये खरंच देवी येते की उगाच ढोंग करतेस, हे जाऊन विचार अक्काला.
इथं आली होती पण फक्त उतारा करून गेली, पण काय समजलं तिला हेच काय कळालेलं नाही. जाऊन एकदा विचार अक्कासने की काय समजलं, काय झालं, मेंढरा अजून तापलेले आहेत, बरं झालेलं नाही त्यासने, जाऊन बोल असं. तात्या म्हणतो, असे कसे बोलणार मी? मामा म्हणू लागतात, अरे मामाने सांगितले आहेत म्हणून सांग. तात्या खूप घाबरतो, म्हणतो, मी हे कसं बोलणार मामा, हे बोलायला आमासनी भीती वाटते. मामा म्हणतात, अरे तू जाऊन बोल बिंदास, कशाला घाबरतोयस, मी आहे की. मामा म्हणतात, अक्कानं उतारा तर करून गेली, पण इथे काय कमी झालेलं नाही मेंढरासने, ते जाऊन बोल तू. तात्या म्हणतो, बरं मामा ठीक आहे. तसे बोलून तात्या व त्याची पत्नी दोघेही अक्काकडे निघतात व ते आता अक्काकडे आलेले असतात. अक्का त्यासनी विचारत असते, काय झालं, माझं सोनं कुठं आहे, आणला की नाही 5 तोळं सोनं? तात्या व त्याची पत्नी दोघेही म्हणू लागतात, हे असलं काम आता आमासनी इथून पुढे सांगू नका. अक्का म्हणते, काय बोलतोयस तू, तुला समजतंय का? तात्या म्हणतो, होय अक्का, त्यांनी दिलेले नाहीत. मामाने म्हणले की अजून मेंढरं बरं झालेले नाहीत, अजून तापले आहेत, त्याच्यामुळं काय देणार नाही, बरं झालं तर देईल. अक्का खूप चिडते व म्हणते, अरे इथं पूजा केली, तिथं येऊन उतारा केलं, त्याचं काय मग, काय भी नाही का? आणि ते सोनं द्यायलाच पाहिजे, असे कसं काय बरं, एवढं सर्व मी केलं पण दिलेलं नाही. तात्या सांगू लागतो, होय अक्का, देतो म्हणले त्याने, पण फक्त मेंढरं बरं होऊ देत, पण अजून मेंढरं बरे झालेले नाहीत, त्याच्यामुळे ते काय आता देणार नाही म्हणले. अक्का सांगू लागते, हे बघ, त्याने आता बोलले आहेत की 5 तोळं सोनं देणार आहे, ते मी मिळवणारच. आता बघच, ते स्वतःहून इथे येतील आणि ते सोनं देऊन जातील. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.